मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानास कोळगाव येथे सुरुवात, आमदार विक्रम पाचपुते यांची उपस्थिती. कोळगाव, तालुका श्रीगोंदा येथे बुधवार दिनांक सतरा सप्टेंबर रोजी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसानिमित्त महाराष्ट्र शासनाच्या वतीने स्वच्छता सेवा पंधरवाडा अभियान सुरू करण्यात आले असून सतरा सप्टेंबर ते दोन ऑक्टोबरपर्यंत हे अभियान चालणार आहे. यावेळी तालुक्याचे आमदार विक्रम पाचपुते हे उपस्थित होते. यावेळी एस टी स्टँडवरील कचरा साफ करण्याचे काम अनेक मान्यवर व पदाधिकाऱ्यांनी केले. यामध्ये गावातील महिला व ग्रामस्थांचाही सहभाग होता. त्यानंतर ग्रामपंचायत चावडीसमोर विशेष ग्रामसभेचे देखील आयोजन करण्यात आले होते. यावेळी ग्रामविकास अधिकारी व सरपंच यांनी ग्रामस्थांना अभियानाविषयी माहिती दिली. या अभियानाच्या उद्घाटना कार्यक्रमाप्रसंगी ग्रामपंचायत चावडीवर मोठी एल ई डी स्क्रीन लावून थेट लाईव्ह प्रक्षेपण ग्रामस्थांना दाखविण्यात आले. कार्यक्रमाचे उद्घाटन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते दीपप्रज्वलन करून झाले. आदर्श गाव हिवरे बाजाराचे सरपंच पोपटराव पवार, जयकुमार गोरे, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, इतर मान्यवरांची भाषणे ग्रामस्थांनी लाईव्ह पाहिली. यावेळी ग्रामपंचायत कार्यालयासह ग्रामपंचायतचे सरपंच, उपसरपंच, सर्व सदस्य, महसूल अधिकारी, मंडलाधिकारी व ग्रामस्थ उपस्थित होते. S twenty four मराठीसाठी रवींद्र लगड, श्रीगोंदा.